शिरूड सरपंचपदी सरलाबाई राजेंद्र शेजोड यांची बिनविरोध निवड. धुळे तालुक्यातील शिरूड येथील सरपंच पदाचा कार्यकाळ संपल्याने शिरूड तालुका जिल्हा धुळे येथील ग्रामपंचायत सरपंच पदाची निवडणूक प्रक्रिया आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी फेरनिवड सरपंच पदाची निवडणूक प्रक्रिया पार पडली. तर सदर निवडणूक प्रक्रिया जिल्हाधिकारी यांच्या आदेशान्वये या ठिकाणी अध्यासी अधिकारी म्हणून एस सी शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली सदर निवडणूक प्रक्रिया शिरूड सरपंच पदाची निवडणूक प्रक्रिया पार पडली. तर यावेळेस तलाठी अतुल टर्ले, सचिन बोरसे आदींचे सहकार्य लाभले. तर निवडणूक प्रक्रियेत सकाळी पावणे बारा वाजता सरपंच पदासाठी श्रीमती सरलाबाई राजेंद्र शेजोड यांचा एकमेव नामनिर्देशित पत्र सरपंच पदासाठी दाखल करण्यात आले. यावेळेस त्यांना सूचक म्हणून योगेश गायकवाड हे होते. तर यावेळी सतरा सदस्यांपैकी तेरा सदस्य हे उपस्थित असल्याने कोरम पूर्ण झाल्याने सदर निवडणूक प्रक्रिया पार पडली. तर यावेळेस गुलाबराव कोतेकर, योगेश गायकवाड, सुरेश कोठे, विलास पाटील, श्रीमती रुक्माबाई चव्हाण, योगेश काडे, भैया खैरनार, श्रीमती वंदनाबाई गायकवाड, श्रीमती मनीषा सोननीस, नाना भील, श्रीमती कलाबाई पवार, श्रीमती अरुणाबाई पारधी आदी ग्रामपंचायत सदस्य या ठिकाणी उपस्थित होते. तर निवडीनंतर कालिका मंदिर या ठिकाणी आरती करून भव्य जल्लोषात ढोल ताशांच्या गजरात सदर भव्य अशी मिरवणूक गावातून काढण्यात आली. तर यावेळेस ग्रामपंचायत आजी माजी सरपंच, ग्रामपंचायत सदस्य यांना सोबत घेत गावाचा विकास केला जाईल असा विश्वास या ठिकाणी ग्रामपंचायत सदस्य विलास पाटील यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
भुजगेन्द्र सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. चरणं डोळ्याने पाहिन रूप तुझे, तमे अनंत पूजन भावे भवानी त्वमेव त्वमेव.
शिरूर ग्रामपंचायतीच्या रिक्त असलेल्या जागेवर आज आमच्या शिरूरातील सरलाबाई राजेंद्र शेजवळ यांची आज सरपंचपदी सर्वानुमते निवड झालेली आहे आणि त्यांचा एकमेव अर्ज आज ग्रामपंचायतीत दाखल झाल्याने त्या सरपंचपदी घोषित झालेले आहेत. आता त्यांच्या कारकिर्दीत आम्ही जी काही उर्वरित गावाला आश्वासन दिले ते आश्वासन पूर्ण करणार आहोत. तसेच अ, पूर्वी जे सरपंच होते योगेश गायकवाड त्यांनी देखील बऱ्यापैकी काम केलेलं आहे आणि गावात राहिलेले तरुणांच्या समस्या असतील, महिलांच्या समस्या असतील, शेतकऱ्यांच्या असतील, पाणी प्रश्न असेल, पुढे रस्त्याचे प्रश्न असतील, सर्व प्रश्न आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि जास्तीत जास्त गावात दिलेले आश्वासने कशी पुरे होतील याकडे आमचं लक्ष राहील आणि पुढील वाटचाल आमची त्या पद्धतीने राहील.